श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष आहे. या काळात पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध केल्याने लाभ होतात, पण तिथी माहीत नसेल तर काय करावे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मनुष्यमात्रावर देव, ऋषी, पितृ यांची अशी तीन ऋणे असतात. यापैकी श्राद्ध करून आपण पितृऋण फेडीत असतो, कारण ज्या मातापित्यांनी आपल्याला आयुष्यभर सुखसौभाग्याच्या वृद्धीसाठी अपार कष्ट घेतलेले असतात, त्यांच्या ऋणातून अल्पांशाने तरी आपण मुक्त होण्याचा प्रयत्न नाही केला तर आपण जन्माला येऊन व्यर्थ जीवन जगलो असा त्याचा अर्थ होतो. पितृऋणातून मुक्त होण्यासाठी फार खर्च येतो असे नाही. वर्षभरातून केवळ एकदाच त्यांच्या मुख्यतिथीला सहज प्राप्त होणाऱ्या जल, तीळ, तांदूळ, कुश आणि फुले यांनी श्राद्ध करता येते. एवढे केल्याने आपल्यावरचा पितृऋण भार हलका होतो. यासाठी अनादिकालापासून चालत आलेला हा श्राद्धविधी आहे. श्राद्ध केल्याने कोणती फलप्राप्ती होते याविषयी याविषयी समुद्रचंद्रिकेत एक श्लोक आहे. आयुर्पुत्रान यश स्वर्गकीर्ती पुष्टं बलं श्रिय पुषणं साख्यं धनधान्य प्राप्नुयात पितृपूजनात. आयुष्य, पुत्र, यश, स्वर्ग, कीर्ती, पुष्टी, बल, लक्ष्मी, पशु, सौख्य, धनधान्य या गोष्टी पितृपूजनाने म्हणजे श्राद्ध केल्याने प्राप्त होतात. म्हणजेच मित्रांनो, पितरांच्या संतुष्टतेने श्राद्धकर्त्याचा विकास होतो. त्यातही श्राद्धविधीचे तिथीनुसार मिळणारे फळ धर्मशास्त्रात दिले आहे, ते पुढीलप्रमाणे आहे. प्रतिपदा उत्तम पुत्र, पशु वगैरेची प्राप्ती होते. द्वितीया कन्या संपत्ती, तृतीया अश्वप्राप्ती म्हणजे आजच्या काळात यशाची घोडदौड असा अर्थ घेता येईल. चतुर्थी पशुधन, खाजगी वाहन, सुबत्ता. पंचमी मुलांचे यश, षष्ठी तेजस्वी संतान आणि सप्तमी शेती जमिनीची प्राप्ती लाभ. अष्टमीला व्यापारात लाभ, नवमी नोकरी उद्योगात भरभराट, दशमी शुभता वैभव, एकादशी ऐहिक सुखाचा लाभ, द्वादशी सुवर्ण लाभ, त्रयोदशी पदप्रतिष्ठा, चतुर्दशी सर्वसामान्य समाधानी जीवन आणि अमावस्या म्हणजे सर्व इच्छांची पूर्ती. अशा प्रकारे तिथीनुसार श्राद्धविधीचे फळ मिळते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.